नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशन व खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर परेश खंडागळे व डॉक्टर स्वाती खंडागळे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत सर्व रोग आरोग्य तपासणी शिबिर व सर्व प्रकारच्या मोफत शस्त्रक्रिया महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या एकनाथ हिरक आरोग्य वर्षानिमित्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना मदत कक्ष खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशन व आरोग्यदूत फाउंडेशन व खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सांगोला तालुक्यातील नामांकित डॉक्टर परेश खंडागळे व डॉक्टर स्वाती खंडागळे यांच्या वाढदिवसानिमित्त व लग्नाच्या वाढदिवसानिमित्त कडलास रोडवरील खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बुधवार दिनांक अठ्ठावीस मे शनिवार सातपासून बुधवार नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोफत सर्वरोग निदान शिबीर व सर्व प्रकारच्या मोफत शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत त्याचबरोबर तीन दिवस हॉस्पिटलचे रुग्णाचे एक रुपयाही बिल घेतलं जाणार नाही मफत हॉस्पिटलमध्ये सुविधा दिल्या जातील अशी माहिती खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संस्थापक संचालक डॉक्टर परेश खंडागळे व डॉ स्वाती खंडागळे यांनी दिली आहे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे प्रमुख व वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष आरोग्यदूत दादा चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर गोरगरीब रुग्णांना अहोरात्र मदत केली जाते महाराष्ट्रातील हजारो रुग्णांचा प्राण मंगेश दादा चोटे यांनी वैद्यकीय मदत केल्यामुळे वाचलेला आहे राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये दररोज मोफत आरोग्य तपासणी शिबिरे व मोफत औषध वाटप केली जाते त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या एकनाथ हिरक आरोग्य वर्षानिमित्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना मदत कक्ष खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशन व आरोग्य दूत फाउंडेशन खंडागळे स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सांगोला तालुक्यातील नामांकित डॉक्टर परेश खंडागळे व डॉक्टर स्वाती खंडागळे यांच्या वाढदिवसानिमित्त व लग्नाच्या वाढदिवसानिमित्त कडलास रोडवरील खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बुधवार दिनांक अठ्ठावीस मे सात जून व बुधवार नऊ जुलै दोन रोजी मोफत सर्व रोग निदान व सर्व प्रकारच्या मोफत शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत त्याचबरोबर तीन दिवस हॉस्पिटलच्या रुग्णाचं एक रुपयाही बिल घेतलं जाणार नाही या शिबिरामध्ये रुग्णांच्या तपासणी शस्त्रक्रिया करण्यासाठी महाराष्ट्रातील नामांकित डॉक्टर्स उपस्थित राहणार रह। आहेत या शिबिरामध्ये हॉस्पिटलचा एक रुपयाही रुग्णांना खर्च करावा लागणार नाही मोफत सर्व तपासण्या व शस्त्रक्रिया होणार आहेत यामध्ये सिझिरियन प्रसूती त्याचबरोबर सर्व प्रकारच्या फ्रॅक्चरच्या शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत केल्या जाणार आहेत अपेंडिक्स हर्निया फिशर गर्भाशय पिशवी काढणे मुतखडा प्रोस्टेट दुर्बिणीद्वारे काही शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत केल्या जाणार आहेत हॉस्पिटलमध्ये मेडिसिन भूल व रक्ताच्या चाचण्यांचा चा खर्च चा रुग्णांना करावा लागणार आहे कान काननाक घसा या संदर्भातील शस्त्रक्रियांमध्येही सवलत दिली जाणार आहे तसेच खंडागळी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बांधकाम कामगार योजना महात्मा फुले जन आरोग्य योजना प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना या योजनेअंतर्गत सांगोला शहर व तालुक्यासह आजूबाजूच्या तालुक्यातील गोरगरीब रुग्णांना मोफत उपचार व शस्त्रक्रिया कायमस्वरूपी केली जात आहे आतापर्यंत गेल्या बारा वर्षामध्ये अनेक मोफत शस्त्रक्रिया व उपचार केले आहेत त्याचप्रमाणे अल्प दरांमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत आतापर्यंत खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर प्र परेश खंडागळे डॉक्टर स्वाती खंडागळे यांनी जवळपास आठशे नॉर्मल प्रसूती मोफत केल्या आहेत व गोरगरीब रुग्णांना कमीत कमी दरात उपचारही केलेले आहेत